डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ॲडव्हान्स वाटप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 24 ऑक्टोबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. हा ॲडव्हान्स आहे मतदार राजाला दिलेला मतदानाच्या मोबदल्याचा. नाहीतरी मतदार राजा इतका स्वस्त आहे की तो बाटलीवरती आणि बोटीवरती विकला जातो हे सगळ्याच राजकारण्यांना माहीत झालेलं आहे. मग हा ॲडव्हान्स कसा वाटला जातो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ॲडव्हान्स वाटप. पूर्वी फक्त निवडणुकीत पैसे वाटायचे. रात्र वैऱ्याची आहे, मतदार राजा जागा हो असं म्हणत म्हणत त्या त्या काळातील सर्वात महागडी नोट आहे ती दाराच्या फटीतून आत सरकवली जायची. पुढं पुढं पाकिट सरकवली जायला लागली आणि आता तर काय, हेच वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. पूर्वी फक्त निवडणुकीत पैसा वाटायचे, पूर्वी फक्त निवडणुकीत पैसा वाटायचे, आता निवडणुकीपूर्वीही तो वाटला जातो. पूर्वी फक्त निवडणुकीत पैसा वाटायचे, आता तो निवडणुकीपूर्वी वाटला जातो. घेणाऱ्यांना आणि देणाऱ्यांनाही वाटावाटीचा दुहेरी आनंद भेटला जातो. घेणाऱ्यांना आणि देणाऱ्यांनाही वाटावाटीचा दुहेरी आनंद भेटला जातो. दुहेरी आनंद भेटला जातो. दुहेरी आनंद म्हणजे कसा? दुहेरी आनंद म्हणजे कसा? प्रत्यक्ष निवडणूक काळात जो पैसा वाटला जातो, रात्र वैर्याची आहे म्हणत म्हणत तो, आणि निवडणुका नसताना सुद्धा मतदार राजाला विविध योजनांच्या माध्यमातून ॲडव्हान्स वाटला जातो, हे सांगणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. पूर्वी फक्त निवडणुकीत पैसा वाटायचे, आता निवडणुकीपूर्वीही तो वाटला जातो.
पूर्वी फक्त निवडणुकीत पैसा वाटायचे, आता तो निवडणुकीपूर्वीही वाटला जातो. देणाऱ्यांना आणि घेणाऱ्यांनाही या वाटावाटीचा दुहेरी आनंद भेटला जातो. घेणारा आणि देणाऱ्यांनाही या वाटावाटीचा दुहेरी आनंद भेटला जातो, दुहेरी आनंद भेटला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, जेव्हा जे जे असतात सत्ताधारी, हे सारखे बदलत असतात, म्हणून जेव्हा जे जे असतात सत्ताधारी फक्त त्यांनाच हा दुहेरी चान्स असतो, आधी आणि नंतर पैसे वाटप करण्याचा. जेव्हा जे जे असतात सत्ताधारी फक्त त्यांनाच हा दुहेरी चान्स असतो. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचे तर हा खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचे तर हाच खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो, हाच खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो. वारेमाप पैसे उधळणाऱ्या आणि पैसे वाटणाऱ्या योजना लोकांपर्यंत पोहोचायच्या आणि त्या आचारसंहितेच्या कात्रीत अडकत सुद्धा नाहीत, म्हणून हे पेव आजकाल फार जास्तच फुटलेलं आहे. हे सांगणार वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. जेव्हा जे जे असतात सत्ताधारी, जेव्हा जे जे असतात सत्ताधारी फक्त त्यांनाच हा दुहेरी चान्स असतो. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचे तर हाच खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचे तर हाच खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो, हाच खरा निवडणूक ॲडव्हान्स असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ॲडव्हान्स वाटप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.